सर्वप्रथम मी आपण सर्वांना आजच्या या वर्धापन दिन दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. दोन वर्षापूर्वी ज्यावेळी आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली त्यावेळी मी म्हटलं होतं की आता we have gone to the we have achieved the youth, म्हणजे अठरा वर्षाचा आपला वर्धापन दिवस होता. आज आपला <clears throat> वीसवा वर्धापन दिवस आहे, म्हणजे from youth we have got matured now. So as we keep on growing, आपली जबाबदारी जसे जसे वाढते त्याचप्रमाणे या दोन वर्षामध्ये आपली जबाबदारी खूप काही पटीने वाढलेली आहे. आपली जबाबदारी कसे अनेक पटीने वाढते आहे, कारण की पूर्वी ज्यावेळी आपली क्षमता कमी होती किंवा जे विजेची मागणी कमी होती त्या नेटवर्कमध्ये सुद्धा इश्यूज कमी होते. आता जसे जसे आपला पॉवर फ्लो वाढत आहे त्याप्रमाणे आपले इश्यूजसुद्धा यामध्ये वाढत आहे आणि स्पेशली ज्यावेळी आपण रिन्युएबल एनर्जीचा जास्त वापर करणार आहोत त्याचे चॅलेंजेससुद्धा आपल्यासमोर अनेक येणार आहेत. तर त्याचा अभ्यास करून आपण मला पूर्ण हे जे आपण प्लॅनिंग केलं आहे त्यामध्ये फक्त सिर्फ आपले क्वांटम समोर न ठेवता त्याच्या ग्रीडमध्ये काय परिणाम होणार आहे, त्याचे आपले डिस्ट्रीब्युशन सिस्टममध्ये काय परिणाम होणार आहे याच्यासुद्धा आपण पूर्णपणे टेक्निकली जे टेक्निकलिटीज आहेत त्याच्यासुद्धा विचार केलेला आहे. आपण पूर्ण नेटवर्क जो आपला आहे आता त्यामध्ये सुद्धा किती ग्रोथ आपणास करायची आहे, कारण की आपण सर्वांना माहिती आहे की विजेचा जर फ्लो वाढवायचा असेल तर आपला विद्युत वितरण प्रणाली जी आहे त्याचे सुद्धा सक्षमीकरण करावे लागणार आहे. रिसोर्स ॲडिक्वेसी प्लॅन तयार करताना आपण फक्त जनरेशनचा विचार केलेला नाही, त्याच्याबरोबरच आपण त्याला फ्लो करण्यासाठी आपल्या ट्रान्समिशन नेटवर्क आणि डिस्ट्रीब्युशन नेटवर्क असा एक जवळपास तीन लाख तीस हजार कोटीच्या पूर्ण पाच वर्षाचा आपण प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याची ट्रान्समिशन सेक्टरमध्ये सुद्धा कारवाई सुरू झालेली आहे आणि डिस्ट्रीब्युशनमध्ये सुद्धा जवळपास पैंसष्ट हजार कोटीचा जे आपला निवेश या कालावधीमध्ये होणार आहे त्याचे अनुसरून आपणा सर्वांना माहिती आहे की आर डी एस एसचा एक मोठा कार्यक्रम आपण इम्प्लिमेंट करत आहे. त्याबरोबरच पुढचे जो पाच वर्ष आहे त्यामध्ये जे आणखीन जे लागणारी जे आपली निधी आहे त्याच्यासाठी ए डी बी आणि ए आय बी यांचेकडून आपण एक वन वन बिलियन म्हणजे दोन बिलियन डॉलरचे लोनसुद्धा अप्रूव्ह करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी महाराष्ट्र शासनाच्या आभारी आहे की त्यांनी ह्या लोना घेण्यासाठी आपणास आवश्यक मदत केलेली आहे आणि लवकरच हे दोन्ही लोन आपले ॲक्च्युअल डिस्बर्समेंट त्यांच्या सुरू होणार आहे. तर यामध्ये आपल्याकडे जे काही मी नेहमी आपल्याला सर्वांना सांगतो की आपल्याकडे रिसोर्सेसची कमी नाही, पण आपला जे मुख्य जे आपला काम आहे की त्यामध्ये हे रिसोर्स आल्यानंतर त्याच्या इम्प्लिमेंटेशन जे आहे एक ठराविक कालावधीमध्ये जे आपण नियोजन केलं आहे त्याप्रमाणे झालं पाहिजे. आपले जे प्रोजेक्ट्स आहे त्यामध्ये डिले जो आहे ते होऊ नये, म्हणजे ओव्हर टाईम ओव्हर आणि कॉस्ट ओव्हर आपण सर्वांना माहिती आहे की त्याचा एक मोठा दुष्परिणाम आपले पूर्ण कार्यक्रमावर होतो. तर ते सुद्धा या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपण सर्वांचे आवाहन करतो की आपण जे काही प्रोजेक्ट हाती घेतलेले आहे, आता आर डी एस एसचा कार्यक्रम असो किंवा ए डी बीचे मार्फत जे काही आपला सिस्टम स्ट्रेंथनिंगचे कार्यक्रम आपण हाती घेणार आहोत ते असो, किंवा त्याच्याबरोबरच आपले जे दुसरे कार्यक्रम आपण सुरू केलेले आहे त्यामध्ये प्रामुख्याने आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे, कारण की त्याच्यासुद्धा इम्प्लिमेंटेशन आपला पुढच्या वर्षी डिसेंबरपर्यंत शंभर टक्के आपणास करायचे आहे. त्याच्याबरोबरच मागेल त्याला सौर पंप या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण जवळपास पाच लाख आण आणखीन ॲडिशनल पंपचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आता या सगळे कार्यक्रमाचा जर आपण विचार केला तर पूर्वी जे आपली गती होती म्हणजे मागेल त्याला सौर पंप किंवा ऑफग्रिड सोलर पंपची जी आपली जी योजना आहे याचा जर विचार केला दोन हजार पंधरापासून दोन हजार तेवीसपर्यंत जेवढे आपण पंप लावले म्हणजे जवळपास एक लाख ऐंशी हजार आणि मागील एक वर्षामध्ये आपण ज्याचे दुप्पटीने आपण पंप या महाराष्ट्र राज्यामध्ये लावलेले आहे. तर त्याचा चांगला एक परिणाम म्हणजे सकारात्मक परिणाम आपले जे फार्मर्स आहे त्यांनासुद्धा दिसत आहे, कारण की पूर्वी त्यांना तीन तीन चार चार वर्ष अर्ज केल्यानंतर तर विश्वासच बसत नव्हता की त्यांना पंप मिळणार आहे. आता ज्यावेळी त्यांना अर्ज केल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये त्यांच्या पंप इन्स्टॉल होत आहे आणि त्याच्यामुळे त्यामध्ये एक जे एक विश्वास निर्माण झालेला मला वाटते की आपले सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी जे काम चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे त्याची एक पावती आहे. त्याच्याप्रमाणे आता आपल्या समोरचे कालावधीमध्ये हा सगळा जो आपला परिवर्तन होत आहे याला आपण एनर्जी ट्रान्झिशन म्हणा, त्याचप्रमाणे एक ट्रान्झिशन आपणास महावितरणसुद्धा करणे गरजेचे आहे. कारण की आतापर्यंत जे आपली मुख्य जे कामे होते त्यापैकी आर्थिक जी परिस्थिती आहे ते सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची आहे. आपण सर्वांना माहिती आहे की आर्थिक परिस्थिती आपली चांगली न जर राहिली नाही तर त्यामध्ये कंपनीच्या किंवा आपले सर्वांच्यासुद्धा विकास होऊ शकत नाही. तर हे सगळं करताना सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे की आपली आर्थिक परिस्थिती आपणास चांगली करायची आहे आणि याच्यासाठी आपण काही अत्यंत महत्त्वाचे जे प्रकल्प सुद्धा हाती घेतलेले आहे. आर डी एस एस जे आहे आपली एक योजना, त्यामध्ये त्याचा मुख्य उद्देश आपले लॉसेस कमी करण्याचे आहे, टेक्निकल लॉसेस असो, कमर्शियल लॉसेस असो, आणि त्याचा एक मुख्य भाग जे आहे सिस्टम स्ट्रेंथनिंग तर आहेच, तो आहे आपला स्मार्ट मीटरचा प्रोग्राम. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आपण सर्वांना एक विनंती करायची आहे की हा कार्यक्रम आता मागच्या वेळीसुद्धा आपण ह्या कार्यक्रमामध्ये की कोणताही कार्यक्रम आपण जर मिशन मोडमध्ये घेतला तर नेहमीच आपण ते शंभर टक्के करून दाखवतो. तर हा स्मार्ट मीटरचा जो कार्यक्रम आहे हे ग्राहकांसाठी अत्यंत चांगला कार्यक्रम आहे, कारण की ग्राहकांचे सक्षमीकरण म्हणजे आपण अवेअरनेस किंवा त्याला कोणतीही माहिती जर पाहिजे असेल तर त्याला कुठेही जाण्याची गरज नाही. So this is the empowerment of the consumers as a program of smart meter. We should take it to the consumers. आता आपणास ज्या राज्यामध्ये सर्वात जास्त पर डे इन्स्टॉलेशनची आपली स्पीड आहे, म्हणजे पूर्ण देशाचा जर विचार केला तर अनेक कार्यक्रम जे राबवतो आपण त्यामध्ये वी आर नंबर वन. आता मागील त्याला सौर पंप असो किंवा ते कुसुम बी कार्यक्रम त्याला म्हणतात, कुसुम सी जे आहे आपला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी, त्यामध्ये सुद्धा we are number one in the country. आता आर डी एस एसमध्ये सुद्धा जेवढे काही आपले अनुदान मिळाले ते आपण इम्प्लिमेंटेशनमध्ये सुद्धा वी आर नंबर वन. त्याचप्रमाणे हा जो स्मार्ट मीटरचे जो सुद्धा कार्यक्रम आहे, पर डे आपण जवळपास पंचेचाळीस हजार प मीटर्स इन्स्टॉलेशनची आपली आता स्पीड आलेली आहे. मला वाटतं की यामध्ये आणखीन गती देण्याची गरज आहे, कारण की मार्च दोन हजार छब्बीसपर्यंत शंभर टक्के आपले जे ग्राहक आहेत त्यांना आपण हे स्मार्ट मीटरची सेवा देणार आहोत. तर त्याच्या अनुषंगाने काही यामध्ये सेक्शनातून या कार्यक्रमाबद्दल मिस म्हणजे मिसइन्फॉर्मेशन पसरवण्याचं काम करण्यात येत आहे. तर मला वाटते आपण सर्वांनी जे आपले स्पे स्पेशली जे फील्डमध्ये काम करणारे अधिकारी आणि जे खालचे आपले जे लाईनमॅन आहे किंवा जे ऑपरेटर्स आहे किंवा इतर जे कर्मचारी आहे त्यांनी या कार्यक्रमाचे बद्दल जनजागृती करणे आणि जास्तीत जास्त लोकांना प्रवृत्त करून याचा कसा फायदा होणार आहे, कारण की आपण हे सगळा जे एनर्जी ट्रान्झिशनचे प्रोग्राम तयार केला किंवा रिसोर्स एडिक्युसी तयार केला, त्याच्याबरोबरच आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनामध्ये जे जगात सर्वात मोठा रिन्युएबल एनर्जीचा जे कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्यात जो सुपरिणाम झालेला आहे, म्हणजे एकतर यामध्ये शेतकऱ्यांना दिवसामध्ये वीज मिळणारच आहे, त्याच्याबरोबरच आपले प्रथमच आपले इतिहासमध्ये म्हणजे आपले एम एस सी म्हणो किंवा जे M S C D C L म्हणो, आपले जे टॅरिफ पिटिशन आपण फाईल केली आहे, प्रथमच आपण दरामध्ये कमी करण्याच्या यामध्ये प्रपोजल सादर केलेला आहे. त्याच्याबरोबरच आपण time of the day tariff म्हणजे पूर्वी इलेक्ट्रिसिटी ॲक्टमध्ये जे काही प्रोव्हिजन होते, आता दोन हजार तीनमध्ये इलेक्ट्रिसिटी ॲक्ट आला, त्यामध्ये त्या ॲक्टमध्ये जे प्रोव्हिजन्स आहे की त्यामध्ये time of the day tariff त्याच्या डिफरन्शियल म्हणजे ज्यावेळी आपले डिमांड किंवा जे रिसोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे त्याप्रमाणे टॅरिफमध्ये फरक करून कसे त्याच्या स्वस्त दराने आपण कंझ्युमर्सला पॉवर सप्लाय करू शकतो, तो एक संकल्पना होती. पण सुदैवाने we are the number one in the country, म्हणजे फर्स्ट कंपनी आपली आहे ज्या ठिकाणी टी ओ डी टॅरिफला त्या सोलर आवर्समध्ये इम्प्लिमेंट करण्याचा आपण प्रपोजल दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आता ये येणारे कालावधीमध्ये जे आपले ग्राहक आहेत त्यांनी टॅरिफमध्ये तर आपण कमी केलेलीच आहे, म्हणजे ह्या प्रपोज that, त्याच्याबरोबरच त्यामध्ये सोलर आवर्समध्ये सुद्धा ॲडिशनल दहा टक्केची आपण सवलती त्यांना देणार आहोत. आणि याच्यासाठी सुद्धा हा जो स्मार्ट मीटर आहे एक अत्यंत आवश्यक इन्स्ट्रुमेंट आहे, जेणेकरून या लोकांना सुद्धा त्या किफायतीशीर जे आपले टॅरिफ आहे त्याचा फायदा होऊ शकेल. तर मला वाटते एक मिशन मोडमध्ये आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा आणि we have to stop all these misinformation किंवा याच्याबद्दल जे काही दुष्परिणाम प्रचार करण्यात येत आहे या कार्यक्रमाबद्दल ते आपण थांबला पाहिजे, त्याच्याबद्दल जनजागृती केली पाहिजे आणि कशा हा याचा चांगला परिणाम फायदा आपण सर्व ग्राहकांना होऊ शकते याच्याबद्दल माहिती दिली पाहिजे. हे सगळे कार्यक्रम करताना आपण मला वाटते की जो आपली फायनान्शियल कंडिशन आहे त्याच्याबद्दल मी बोलत होतो की यामध्ये हा स्मार्ट मीटरसुद्धा एक आपल्या अत्यंत उपयोगी ठरणार आहे, कारण की आता आपण सिस्टम मीटर पूर्ण जे आपली यंत्रणा आहे, फीडर मीटर्स आहे, आपले डिस्ट्रीब्युशन मीटर्स आहे ते आपण लावलेले आहे. त्याच्याबरोबरच हे सगळे आपल्याकडे आकडे आल्यानंतर आपणास कुठे आपले चोरी होत आहे म्हणजे विजेची गळती कुठे होत आहे त्याची आपल्या लक्षात हे लक्ष लक्षात येईल. त्याच्यामुळे आपणास जे कमर्शियल लॉस आहे ते सुद्धा कमी करण्यामध्ये आपणास मदत होणार आहे. तर एकदा आपले A T N C losses कमी झाले त्याच्यामुळे आपले आता जे सध्याची जी परिस्थिती आहे की आपले आर्थिक जी परिस्थिती आहे त्यामध्ये रिकव्हरीच्या जे टक्केवारी आहे ते सुद्धा कमी आहे, म्हणजे एरियर्स आपले वाढत आहे ते त्यासुद्धा कमी करण्यामध्ये आपणास मदत होणार आहे. आणि त्याच्याबरोबरच एक पॅरामीटर आहे ए सी एस आणि ए आर आर गॅप, म्हणजे कॉस्ट ऑफ सप्लाय आणि जे रिकव्हरी जे आहे आपली रेव्हेन्यू रिअलायझेशन त्यामध्ये जो फरक आहे ते सुद्धा कमी करण्यामध्ये आपली मदत मिळेल. ही मी कशाला आपण आपणास सांगतो आहे, कारण की A C S A R gap जे आहे त्या त्याच्यामुळे आपले जे इतर पॅरामीटर्स आहे आपले दरवर्षी आपण सर्वांना माहिती आहे की प्रत्येक युटिलिटीची जी पूर्ण देशामध्ये रँकिंग करण्यात येते आणि आपले काही पॅरामीटर्स असे आहे की त्याच्यामुळे आपली रँकिंग जे फार कमी झालेली आहे. म्हणजे we should take it as a challenge की आता सहासष्टपैकी आपली आजची परिस्थिती जर बघितली की बासष्ट किंवा त्रेसष्ट किंवा चौसष्ट या रँकमध्ये आम्ही आहे. आपण कसे पुढचे वर्षी टॉप टेन कंपनीमध्ये आपलं नाम किंवा रँकिंग आली पाहिजे याच्यासाठी आपण सर्वांनी आज या वर्धापन दिव दिवसाच्या निमित्ताने संकल्प घेतला पाहिजे. मला वाटते की ज्या अर्थी आपण वर्धापन दिवस किंवा असे कार्यक्रम साजरा करतो त्यावेळी आपण आतापर्यंत आपण काय काय केला त्याचा तर उलाढाल कर करत आहे, परंतु पुढची कालावधीमध्ये पुढच्या एक वर्षामध्ये आपणास काय कार्यक्रम केला हाती घेतला पाहिजे त्याच्यासुद्धा मला वाटते विचार केला पाहिजे. आणि त्याच्या अनुषंगाने आपण हे जे काही आपले आर्थिक जे पॅरामीटर्स आहे ते सुधारण्यासाठी काम केला पाहिजे आणि त्याच्या एकच त्यामध्ये कार्यक्रम आपणास हाती घ्यायचा आहे की आपली रिकव्हरी जे आहे त्यामध्ये जे काही तूट होत आहे किंवा जे एरियर्स राहिलेले आहेत ते शंभर टक्के आपण वसूल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. स्मार्ट मीटरचे जे कार्यक्रम आहे ते शंभर टक्के आपणास राबला पाहिजे. आर डी एस एसचे जे काही आपले ऑनगोईंग प्रोग्राम आहे किंवा जे आता नवीन आपण काम हाती घेणार आहोत ते सर्व प्रकल्प आपले वेळेवर कसे कंप्लीट करता येईल याच्यासाठी सर्वांनी आपण प्रयत्न केला पाहिजे. हे जर सगळं आपण काही केला त्याच्याबरोबरच आता मुख्य रू रूपाने जे आपली मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे त्यामध्ये काही क्षमता ऑलरेडी टाईमपूर्वी ते कमिशन झालेली आहे, परंतु डिसेंबर दोन हजार छब्बीसपर्यंत आपला जो शंभर टक्के हे कार्यक्रम पूर्ण करण्याचा जो निर्धार आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून खूप मोठे एक आव्हान आपल्यासमोर आहे. कारण की यामध्ये पूर्ण राज्यामध्ये हे सगळे प्रकल्प येत आहे, त्या ठिकाणी त्या सर्व सबस्टेशनची देखरेख, त्याचबरोबरच यामध्ये जे काम करणारे जे डेव्हलपर्स आहे किंवा वेंडर्स आहे त्यांच्यासोबत आपण हँड होल्डिंग करून हे सगळे प्रकल्प त्यामध्ये जे काही अडीअडचणी दररोज येतात ते दूर करून मुख्य जे आपले काही ठराविक कालावधी आहे त्यामध्ये शंभर टक्के आपले प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे. कारण की आपला एनर्जी ट्रान्झिशन जे प्लान आहे त्याचा मुख्य जो स्रोत आहे हा आपला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे. कारण की पंचेचाळीस हजार मेगावॉटमध्ये जवळपास अठ्ठे थर्टी एट थाउजंड मेगावॉट जे आहे ते आपले रिन्युएबल एनर्जी जे चे स्रोतमधून येणार आहे, त्यापैकी सोळा हजार मेगावॉट फक्त मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनामधून येत आहे. आता पूर्ण आपण याचा विचार केला की आपली व्याप्ती काय आहे. आता पाठक साहेबांनी सुद्धा सांगितलं की हाँगकाँग असो किंवा आता मी हालचे यामध्ये एक सी एस आय एस एक संस्था आहे अमेरिकाची, त्यांनी भारताचे दहा आपले युटिलिटीजचे कर्मचारी अधिकारी यांना तिकडे बोलवला होता. सो कॅलिफोर्नियामध्ये त्यांची एक बैठक झाली. तर कॅलिफोर्निया म्हणजे suppose to be the America's renewable एनर्जीमध्ये सर्वात जास्त त्यांच्या जनरेशन आहे किंवा वापर आहे. पण मला आपणास सांगताना आश्चर्य वाटेल की त्यांच्याकडे आतापर्यंत जे काही स्थापित एकूण क्षमता जे सोलरची आहे ते एकवीस हजार मेगावॉट आहे फक्त, आणि त्यापैकी स्टोरेजसुद्धा त्यांच्याकडे जवळपास बारा ते तेरा हजार मेगावॉट आहे. आता next one and half year what we are going to do म्हणजे आता दोन वर्षामध्ये जे आपल्याकडे होणार आहे जवळपास आपली जे सोलरची स्थापित क्षमता आहे जवळपास पैंतीस ते अडतीस हजार मेगावॉट होणार आहे आणि स्टोरेजची जी क्षमता आहे ते सोळा हजार मेगावॉट आपली होणार आहे. तर we are far ahead of all these states where the energy consumption is suppose to be the highest. So we are one of the utilities where we will be the number one in the world in the consumption as well as managing the load. In fact आता आपण जे डिस्ट्रीब्युटर रिन्युएबल एनर्जीचा जो कार्यक्रम घेतला आहे पूर्ण जगामध्ये याच्या नोंद होत आहे, त्याची तारीफ होत आहे. कारण की रिन्युएबल एनर्जीच्या ज्या ज्या ठिकाणी जास्त वापर झालेला आहे, त्या जर्मनी असो किंवा कॅलिफोर्निया असो किंवा इतर ठिकाणी ज्या ज्या राज्यामध्ये किंवा आपले जे कंट्रीज आहे सर्वात ठिकाणी ग्रीडमध्ये अनस्टेबिलिटीचे जे जे दुष्परिणाम आहेत ते दिसत आहे. आता नुकतेच आपले पोर्तुगाल आणि स्पेनमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की रिन्युएबल एनर्जीच्या याच्यामुळे जे काही त्या ठिकाणी ब्लॅकआउट झाला होता, तर ही परिस्थिती कसे येणार नाही आपल्यासमोर याचा आपण अभ्यास करून जे डिस्ट्रीब्युटेड एनर्जी रिन्युएबल एनर्जीचा जो प्रयोग करत आहे म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीमध्ये, this is going to be a game changer for the whole world actually for the renewable energy.
कारण की त्याच्याबरोबरच आपण डिस्ट्रीब्युटेड स्टोरेजसुद्धा करत आहे. म्हणजे ज्या अर्थी आपण इलेवन के व्ही लेवलवर त्याचे जनरेशन, त्याचा वापर आणि जर त्याच्या ॲग्रिकल्चर लोडमध्ये जर वापर झाला नाही, त्याच्या स्टोरेज करून त्याच्या आपण पीक आवरसाठी कसे वापर करू शकतो याचा पूर्ण अभ्यास करून आणि त्याच्याबरोबरच आपण रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करताना आपलं पूर्ण नेटवर्कच्या लोड फ्लो स्टडीसुद्धा करून घेतली आणि त्याच्या आधारावर कुठे कुठे आपले नेटवर्कमध्ये कमतरता आहे किंवा काय ठिकाणी आपणास स्टोरेज कुठे कुठे करायचे आहे. म्हणजे there are only two ways. एक तर आपल्या जे काही आपला सिस्टम आहे त्याची स्ट्रेंथनिंग करावी लागेल, परंतु ते सुद्धा जर खर्च अवॉइड करा करायचे असेल then we have to identify the places where we can put the storage devices. So now with this all uh, invention or whatever the intervention we are doing in the form of Mukhyamantri Saur Krishi Vahini along with the storage facility, I think this will be in becoming going to become an example for the whole world, not only for the India. Now India, in the country we have already established ourselves. म्हणजे M S E D C एलचा जो हा मॉडेल आहे त्याच्या आधारावर पूर्ण देशामध्ये याचे जे काही गाईडलाईन्स होती या स्कीम कुसुमसीची ते सुद्धा बदलण्यात आलेली आहे. परंतु या पूर्ण अभ्यास केल्यानंतर मला असं वाटलं की M S E D C एलमध्ये आपल्यासमोर जे आव्हान आहे ते भरपूर आहे, कारण की सर्वात मोठी युटिलिटी, सर्वात जास्त कंझम्पशन असणारी युटिलिटी, त्याचबरोबर सर्वात जास्त ॲग्रिकल्चर लोड असणारी कं कंपनी. म्हणजे we don't have this kind of combination everywhere. काही ठिकाणी ॲग्रिकल्चर खूप कमी आहे, काही ठिकाणी जास्त आहे, त्या ठिकाणी इंडस्ट्रियल लोड कमी आहे. But we are having everything. Agriculture highest आहे, इंडस्ट्रियलसुद्धा हायेस्ट आहे आणि ती व्याप्तीसुद्धा खूप मोठी आहे आपले जॉग्राफिकल एरिया प्रमाणे. तर मला वाटते की this kind of intervention which we are doing is going to be implemented in uh, globally also, because they have uh, A D B आणि किंवा याचे जे आपले सी एस I एसमध्ये जे चर्चा झाली, so they are looking this model to replicated in most of the countries where the agriculture load is sufficient. So this is, I think, kind of work you all are doing and you should be proud of this. याच्याबरोबरच आता आपण आज एक अत्यंत चांगला कार्यक्रमसुद्धा सुरुवातीला सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आपण आयोजित केलेला आहे, कारण की नेहमी सुरक्षा जे आहे आपले फॅसिलिटी जे असो किंवा आपले जे काही जे संसाधन आहे त्यांची सुरक्षा असो, आणि त्याच्या अनुषंगाने हा मागच्या आठवड्यामध्ये जे काही आपण जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला, निश्चितच याचा लाभ जे काही दुर्घटना होत आहे ते कमी करण्यामध्ये आपणास मिळणार आहे. परंतु मला वाटते की आपण जे प्रतिज्ञा घेतलेली आहे आज, त्यामध्ये जे काही शब्द आणि त्याची संरचना आपण केलेली आहे अत्यंत चांगली आहे, कारण की यामध्ये आपण फक्त सुरक्षेशी संबंधित नाही, ग्राहकांची तक्रारीची सुद्धा उल्लेख केलेला आहे. मला वाटते की as a service providing company, म्हणजे आता we are the essential service, म्हणजे इलेक्ट्रिसिटी जे आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की त्याच्याशिवाय ॲग्री इकॉनॉमिकल ग्रोथ असो किंवा आपले लाईव्हलीहूड असो, म्हणजे सर्वसामान्य माणसाची जर त्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ ते संबंध असेल तर एसेन्शियल सर्व्हिस असणारी वीज जे आहे ते अत्यंत महत्त्वाची एक त्याच्या एलिमेंट आहे. तर त्याच्यासाठी आपण सर्वांनी जे आपले सर्व्हिसेस आहे ते आणखीन कसं चांगलं करता येईल, त्यामध्ये तीन चार गोष्ट आहे. एक तर आपले जे काही कंप्लेंट आपल्याकडे येतात त्याच्या तक्रार लवकर निवारण केला पाहिजे. दुसरा, माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून जे कसे आपले ग्राहकांना आपल्याकडे येण्याची गरज भासणार नाही, त्याच्यासाठी आता आपण कॉल सेंटर आहे किंवा आपली ॲप आहे किंवा स्मार्ट मीटरचा आपण आल्यानंतर मला वाटते की बिलिंग आणि याच्याबद्दल जी तक्रारी सर्वात जास्त आपल्याकडे असतात ते त्याची जे नंबर आहे ते शून्यच होणार आहे, कारण की twenty four by seven you can see that consumption आणि आपले जे काही रिडिंग्स वगैरे आहे ते आपल्या मोबाईल ॲपवर दिसणार आहे. त्याच्याबरोबरच आपले न्यू सर्व्हिस कनेक्शन वगैरेमध्ये सुद्धा जे काही एस ओ पी आपण आता तयार केलेले आहे की मेट्रोमध्ये तीन दिवसामध्ये किंवा अर्बन एरिया जे आहे त्यामध्ये सात दिवसामध्ये आणि ग्रामीणमध्ये पंधरा दिवसाची जी मर्यादा आहे त्यामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के आपले कनेक्शन आपण रिलीज करत आहे. परंतु मला वाटते याचे पुढे शंभर टक्के आपले जे काही न्यू सर्व्हिस कनेक्शन्स आहे ते सुद्धा त्या कालावधीमध्ये रिलीज झाले पाहिजे. त्याच्याबरोबरच आपण जे इंडस्ट्रीयल ग्राहक आहे, आता बेडोबेडी आपल्याकडे त्यांच्याकडे नेहमी तक्रार येतात की काही ठिकाणी व्होल्टेज फ्लक्च्युएशन येतात किंवा इंटरप्शन्स येतात, त्याच्यासाठी अनेक आपण कार्यक्रम आपण घेतलेले आहे की ज्या ठिकाणी असे जे ग्रोथ सेंटर्स आहे, पुणे असो किंवा आपला नाशिक असो किंवा नागपूर असो, we have identified the constraint in the system. त्याच्यासाठी आपण काही स्पेसिफिक प्रकल्पसुद्धा हाती घेतो आहे. त्याच्याबरोबर आपण क्वालिटी मीटरसुद्धा, पॉवर क्वालिटी मीटर जे आहे ते सुद्धा आपण ठिकठिकाणी लाभलेले आहे. त्याच्यासुद्धा जे पॅरामीटर्स आहे त्याचा अभ्यास करून त्यामध्ये आणखीन कसे सुधारणा करायची त्याचे आपण वाटचाल करत आहे. तर मला वाटतं हे सगळे जे पॅरामीटर्स आहेत त्यामध्ये adequate, reliable and quality power, त्याच्याबरोबरच सस्टेनेबल आणि अफोर्डेबल हे दोन एलिमेंटसुद्धा आपण ॲड केलेले आहे. तर हा ग्राहकांना सर्व्हिस चांगली आणखीन कसे देता येईल याच्यासाठी आपण सर्वांनी अभ्यास करून त्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि जे काही ठराविक आपण पॅरामीटर्स केलेले आहे, म्हणजे टाईम लिमिट्स आपण ठेवलेले आहे, त्यामध्ये जर आपण या सर्व शंकाच्या निराकरण केलं, तक्रारीचे निराकरण केलं, मला वाटते की आपली कंपनीची आता प्रतिमा जे सुद्धा आहे जनमानसांमध्ये चांगली राहील. आपण सर्वांना माहिती आहे की विजेचा जर पुरवठा खंडित झाला, ऑफिसमध्ये आपण जरी बसलो असेल तर दोन मिनिटानंतर आपल्याला हे वाटते का वीज कसं गेली, काय झालं. सो फार फ्लंग एरिया ज्या ठिकाणी लोकांनासुद्धा there are not proper means of communication, ज्या ठिकाणी काही आपले लोकांनासुद्धा जाण्यामध्ये वेळ लागतो आहे, तर ते सुद्धा यंत्रणा कसे आपण ऑटोमायझेशन करून, आता सुदैवाने आर डी एस एस प्रोग्राममध्ये आपला ऑटोमायझेशनचा काही कम कंपोनेंट आपण हाती घेतलेला आहे. त्याच्याबरोबरच ही सगळी जे यंत्रणा आहे कसे आपण आप आपणास ऑटोमाइज करता येईल याच्यासाठी सुद्धा आपण काही प्रकल्प हाती घेतलेले आहे. कमांड कंट्रोल सेंटर आता यामध्ये फिल्ममध्ये आपण दाखवण्यात आलेला आहे. So again we will be the number one company where we are going to auto uh, put all these uh, substation, especially for Mukhyamantri Saur Krishi Vahini. But now we have taken a decision ki all substation should be monitored. So that will become a tool in our hands that we can, sitting in a control room, we can see where are the outages are, किती वेळ त्यामध्ये आउटेज झाला, ट्रिपिंग किती वेळ झाला. So these are the parameters which we have to continuously monitor. आणि हे जे इरिटंट्स आहे, म्हणजे लोकांना ज्यावेळी विद्युत सर्व पुरवठा असते त्यामुळे कोणाला आपली आठवण येत नाही, पण एकही वेळी जर पुरवठा खंडित झाला तर त्या त्याच्याबद्दल तक्रार येतात. So to minimize these complaints also we can use these tools. आणि स शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की आपण कोणताही कार्यक्रम करायचा असेल, if we don't plan it properly, then nothing is going to work. आता पूर्वी आपण जे काही ॲडहॉक बेसिसवर कार्यक्रम हाती घेत होत होता की इकडे सबस्टेशन करायचे आहे, तिकडे करायचं आहे, म्हणजे रिक्वायरमेंट जे टेक्निकल आपली आहे ते आपण लक्षात घेऊन त्याच्यासाठी आपण प्लॅनिंगच्या आपल्याकडे टूल जी I S मॅपिंगच्या हात कार्यक्रम हाती घेतलेला आहे, सिमडिश आपण सॉफ्टवेअर आपण आपल्याकडे घेतलेलं आहे. तर हे सगळे जे टूल्स आहेत त्याचा शंभर टक्के आपण वापर केला पाहिजे. अँड आपली जे काही जे पाच वर्षाचा कार्यक्रम किंवा दस वर्षाचा आपण कार्यक्रम सिस्टम घेतलेला आहे, it should be properly planned and system driven. म्हणजे ज्या ठिकाणी आपली सिस्टमची गरज आहे त्या ठिकाणी आपले ते प्लॅनिंग नीट करून ते कन्स्ट्रेंट येण्या अगोदरच आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. मला वाटतं आपण हा जर प्लॅनिंग आणि इम्प्लिमेंटेशनच्या ताळमेळ घातली तर मला वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये निश्चितपणे आपले जे काही सर्व्हिसेस आहे त्यामध्ये आणखीन चांगली सुधारणा होणार आहे. आता हे सगळे करत असताना मला वाटतं या महापरिवर्तनचा मुख्य जे उद्देश आहे की आपणास आपली आर्थिक परिस्थिती सुधारून पुढचे दोन वर्षामध्ये या कंपनीला लिस्टिंग करायची. म्हणजे this is the, I think, ultimate goal of this energy transition, and this transition should lead to the transition of this company. So once that happens, I think मला सांगताना आनंद होत आहे की दोन वर्षामध्ये आपली परिस्थितीमध्ये आपले कंपनीचे लॉस वाढत होते. म्हणजे ते फिगर बघून आपल्यास असं वाटायचं की काय करायचं आता, नऊ हजार कोटीचा लॉस, पाच हजार कोटीचा लॉस. मला वाटतं की very soon we'll get the good news that this year we are going to make profit. So पुढच्या दोन वर्षामध्ये अगर लिस्टिंग करायचे आहे, then we have to ensure that company remains in the profit. कारण की जोपर्यंत आपली कंपनी तीन वर्ष कंटिन्युअस प्रॉफिटमध्ये राहत नाही तोपर्यंत आपण लिस्टिंगकडे करू शकत नाही. So I think that is the ultimate goal of our company, that in the next two years we should be profitable. आता जे काही स्टेप्स आपण घेतलेले माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे त्यांचे जे विजन आहे, आता ते नेहमी आम्हाला सांगतात की ते आता लिस्टिंगच्या पुढे काय झालं, We are the again first company where we are separating the agriculture company, which means in uh, principle we have already uh, created that company, Maharashtra Agro Solar Company जे आहे आपल्या ऑलरेडी क्रिएट झालेली आहे. So this separation of the company will definitely improve our financials, but at the same time आपली जे रँकिंग आहे ते आपली इम्प्रूव्ह करायची आहे, so that we can also get the benefit of that, so that when we are going to list our company, we'll get a better price. So for the next two years, I think this Mahaparivartan is need to be taken for the next level of transition. So I think with this uh, commitment on this occasion of this uh, वर्धापन दिन, आपण सर्वांनी एक निर्धार करूया की we'll do our best and we'll do whatever is in the interest of the company. Thank you very much.